सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील पाच पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. सांगली येथून बदलून सोलापूर शहरात आलेले पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी यांच्याकडे शहर उत्तर वाहतूक शाखेची जबाबदारी देण्यात आली आहे. तर येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय शिंगाडे यांच्याकडे महिला कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचे आदेश काढले आहेत. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांची बदली करून त्यांच्या ठिकाणी जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची नेमणूक करण्यात आली आहे. दुसरीकडे महिला सुरक्षा विभागाचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्याकडे जेलरोड पोलीस ठाण्याचा पद पदभार देण्यात आला आहे. याशिवाय विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका जगताप यांची बदली सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी तातडीने संबंधित ठिकाणी रुजू व्हावे, असेही आयुक्तांच्या आदेशात नमूद आहे.